बँक, विमा, पोस्ट, कोळसा खाणी, महामार्ग आणि बांधकाम यासारख्या विविध क्षेत्रातल्या जवळपास 25 कोटी कर्मचारी आणि कामगार आज देशव्यापी संपावर जाणार आहेत आणि त्यामुळे देशभरातल्या विविध सेवा आज विस्कळीत होण्याची शक्यता आहे. 10 केंद्रीय कामगार संघटना आणि त्यांच्या सहयोगी संस्थांनी हा संप पुकारलेला आहे. सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि कारखानदार समर्थन धोरणांना विरोध करण्यासाठी भारत बंदची ही हाक देण्यात आली आहे आणि देशभरातले 25 कोटी कर्मचारी आजच्या या बंदमध्ये सहभागी होतील. शेतकरी आणि ग्रामीण कर्मचारी धरणा आंदोलनामध्ये भाग घेणार आहेत. या संघटनांच्या नेमक्या मागण्या काय आहेत तेही आपण एकदा पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आज हा देशव्यापी संप आहे. 4 कामगार संहिता रद्द करावी. संघटनांच्या महत्त्वाच्या मागण्या आपण पाहूया. आजच्या या बंदमध्ये विविध संस्था, आस्थापना सहभागी होणार आहेत. भारत बंदची हाक आहे. सार्वजनिक उपक्रम आणि सार्वजनिक सेवांचं खाजगीकरण थांबवावं, किमान वेतनाची हमी असावी, सार्वत्रिक सामाजिक सुरक्षा असावी, कंत्राटीकरणावर बंदी घालावी, कायमस्वरूपी नोकऱ्यांसाठी आग्रह करण्यात येतोय. भारतीय कामगार परिषदेची पुनर्स्थापना करावी, आरोग्य, शिक्षण आदी क्षेत्रांमध्ये सरकारी गुंतवणुकीमध्ये वाढ करावी. आज ही भारत बंदची हाक आहे. विविध आस्थापना यामध्ये सहभागी होणार आहेत या आंदोलनामध्ये. त्यामुळे काय सुरू असेल, काय बंद असेल तेही आपण एकदा पाहूया. तर बंद असेल बँकिंग सेवा, त्यामुळे आज बँका बंद असणार आहेत. विमा कंपन्यांचं काम आज होणार नाही. पोस्ट ऑफिस आज बंद असतील. कोळसा खाणींचं काम आज बंद असेल. सरकारी बसेस आज बंद असतील. तर महामार्ग आणि रस्ते बांधकाम विभागाचे कर्मचारी सुद्धा आजच्या बंदमध्ये सहभागी होतात. सरकारी कारखाने आज बंद असणार आहेत. आणि आज काय सुरू असणार आहे तेही पाहूया आपण. तर खासगी कंपन्यांना आज सुट्टी नाहीये. या बंदमध्ये खासगी कंपन्या सहभागी होत नाहीयेत. त्या खासगी कंपन्यांचं काम नियमित सारखंच सुरू असणार आहे. रुग्णालय सुद्धा सुरू असणार आहेत. रुग्णसेवेवर परिणाम नाहीये. वैद्यकीय आपत्कालीन सेवा सुद्धा सुरू असणार आहेत. मात्र देशभरातले 25 कोटी कामगार आज संपावर जातात. खासगी शाळा सुद्धा आज सुरू असणार आहेत. महाविद्यालयही सुरू असतील. त्यामुळे शैक्षणिक संस्थांवर याचा परिणाम नाही. ऑनलाईन सेवा सर्व सुरू असतील.
Zee 24 Taas.